खरं तर अख्ख्या जगाला पडलेला प्रश्न की आपल्या बायकोला आपल्या ताब्यात कसं ठेवायचं, आणि याचसाठी काही बहादरांनी एक वेगळीच युक्ती शोधून काढली. नेमकं बायकोला ताब्यात ठेवण्यासाठी त्यांनी काय केलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही बघू शकता. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, मध्य प्रदेशमधील पेंच हे जे व्याघ्र प्रकल्प आहे त्याचा काही भाग महाराष्ट्रात येतो, काही भाग मध्य प्रदेशमध्ये येतो. तेथील काही व्यक्तींनी आपल्या बायकोला ताब्यात ठेवण्यासाठी एक विधी करायचं ठरवलं आणि ही विधी करण्यासाठी त्यांना जो मांत्रिक होता त्यांनी असं सांगितलं की वाघिणीच्या पंजामध्ये खूप ताकद असते, त्या पंजाचे नख, त्याचा एक छोटासा तुकडा आणि त्या वाघिणीचे दात हे जर तुम्ही सगळं घेऊन आलात तर आपण एक पूजा करू शकतो, ज्यामुळे तुमची पत्नी तुमच्या ताब्यामध्ये राहणार आहे. आणि या पठ्ठ्यांनी खरोखरच पेंच या व्याघ्र प्रकल्पामध्ये घुसून एका वाघिणीला मारून त्या वाघिणीचे नख, तिची कातडी आणि दात हे सगळं ते मांत्रिकाकडे घेऊन गेले. खरं तर त्या वाघिणीची कातडीचा तुकडा न्यायला ते विसरलेले होते, परंतु मांत्रिक म्हटलं की त्याच्याशिवाय हे होणार नाही म्हणून हे परत एकदा जंगलात गेले आणि त्या वाघिणीची कातडी घेऊन आले. अर्थात त्यांची पूजा झाल्यानंतर पत्नी त्यांच्या ताब्यात येते की नाही हे माहीत नाही, परंतु हे मात्र पोलिसांच्या ताब्यात नक्की गेलेले आहे. जर तुम्हालाही पत्नी ताब्यात ठेवायची असेल तर तुम्ही असे अघोरी प्रकार करू नका, नाहीतर तुम्ही पोलिसांच्या ताब्यात नक्कीच जाल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.